नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या जीवन चरित्रातील आज एक जबरदस्त प्रसंग पाहूया. साधारणतः 1950च्या कालखंडामध्ये घडलेली ही कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज शहरामधील घडलेली ही घटना. तर त्यावेळी कोल्हापूर, सांगली, गडहिंग्लज, बेळगाव भागावर ग्रामीण जीवनाचाच ठसा असायचा. त्यावेळी सुद्धा आठवड्याचे बाजार हे गजबजलेले असायचे. तर गडहिंग्लज शहरामध्ये हौसा नावाची एक गरीब स्त्री राहत होती. तर हौसाचा संसार हा साधाच होता. तिचा नवरा छोटी मोठी मोलमजुरीची कामं करायचा. तर ती रोज गाई म्हशीचे दूध काढून लोणी तयार करून आठवड्याच्या गडहिंग्लज बाजारामध्ये लोणी विकायची. असा हा जोडप्याचा रोजचा दिनक्रम असायचा. गडहिंग्लजच्या बाजारामध्ये हौसा नित्यनियमानं आपले लोणी घेऊन यायची आणि हौसाच्या लोण्यावरती लोकांची मिरीमिट्टी पडायची, कारण हौसा अतिशय प्रामाणिकपणे लोणी विक्रीचा व्यवसाय करत होती. तर हौसाला राहून राहून वाटायचं की माझा हा संसार या लोण्यावर तरल काय आणि मला खरोखर श्रीमंतीचे चांगले दिवस येतील काय, असं सदैव हौसाला वाटायचं. असेच एक दिवस हौसा गडहिंग्लजच्या बाजारामध्ये लोणी विकत असताना तिच्या समोर तेजस्वी चेहऱ्याचा मंद स्मित हास्य करत सद्गुरू बाळूमामा आले आणि बाळूमामा हौसाला म्हणाले, पोरी, लोणी विक्रीचा व्यवसाय करून तू आपल्या संसाराला हातभार लावतेस, खरोखरच तुझं कौतुक आहे. तुझा हा लोणी विक्रीचा व्यवसाय तू प्रामाणिक कर, तुला काहीही कमी पडणार नाही आणि पुढे जाताना थोडं मागं वळून बघत चल, असं सद्गुरू बाळूमामा तिला म्हणाले. अचानक सद्गुरू बाळूमामा हौसाजवळ येतात काय आणि हौसाला हा मौलिक सल्ला देतात काय, हौसा पुरा गोंधळून गेली, कारण तिला या बाळूमामांच्या मौलिक विचारांची जाण त्या वेळेला झाली नाही. त्यानंतर हौसाने लगबगीने बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि बाळूमामांना ती लोणी द्यायला लागली. परंतु सद्गुरू बाळूमामांनी हौसाला आशीर्वाद दिला आणि लोणी न स्वीकारता सद्गुरू बाळूमामा पुढे निघून गेलेत. इकडे हौसाच्या मनामध्ये विचार घोळू लागला की सद्गुरू बाळूमामा कुठेही न थांबता माझ्याजवळ आलेत, मला आशीर्वाद दिला आणि काहीतरी बोलून गेलेत, याचा अर्थ तिला काही समजना आणि ती त्या विचारात गढून गेली. हौसाचा हा दैनंदिन लोणी विक्रीचा व्यवसाय सुरू होता, परंतु सद्गुरू बाळूमामांनी आशीर्वाद दिल्यापासून तिच्या व्यवसायामध्ये आश्चर्यकारक बदल झाला, कारण प्रचंड लोण्याला गर्दी वाढू लागली आणि काही क्षणातच तिचं बाजारामध्ये लोणी संपून जायचं. उत्कृष्ट पद्धतीचं गडहिंग्लज मधील लोणी विक्रीचं ठिकाण म्हणजे हौसाचं लोणी, असंच त्या काळी ब्रीदवाक्य तयार झालेलं होतं. हौसाचं हे लोणी पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध झालं आणि हळूहळू हळू पुणे, मुंबई सारख्या बाजारपेठेमध्ये हौसाचं लोणी जायला लागलं. त्यामुळे हौसाला आता मागं वळून बघायला देखील वेळ मिळाला नाही, इतकं लोण्याला तिच्या प्रचंड मागणी येऊ लागली. हळूहळू तिचं दिवस पालटत गेलं आणि प्रचंड भरभराटी निर्माण झाली. तिच्याकडे प्रचंड पैसा आला. तिनं स्वतःसाठी एक सुंदर असं घर बांधलं, सोन्याचं दागिनही घेतलं आणि एक मोटार गाडी सुद्धा घेतली. तर एखाद्या गावामध्ये त्यावेळी फक्त 2-3 मोटार गाड्या असायच्या, आणि मोटार गाडी म्हणजे श्रीमंतीचं प्रतीक मानलं जायचं. अशा पद्धतीनं हौसाही एका श्रीमंत वर्गामध्ये गणली जाऊ लागली. हौसा मोटार गाडीतून फिरताना लोक आश्चर्याने तिच्याकडे बघायची आणि म्हणायचे, बघा ही हौसा रस्त्यावर लोणी विकत होती, परंतु आज मोटार गाडीतून फिरत्या. हौसाही लोकांना कौतुकाने सांगायची की सद्गुरू बाळूमामांनी मला आशीर्वाद दिला आणि माझ्या व्यवसायामध्ये भरभराट झाली. एक दिवस हौसा सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घ्यायला गेल्यानंतर हौसा सद्गुरू बाळूमामांना म्हणाली, मामा तुमच्या कृपेमुळे मला सर्व काही मिळालं, मोटार गाडी मी घेतली आणि ही मोटार गाडी मामा तुमचीच आहे असं समजा आणि कधीही तुम्हाला लागू दे ही मोटार गाडी तुम्ही घेऊन जावा. आणि सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घेऊन ती घरी परतली. दिवसेंदिवस हौसाचा लोणी विक्रीचा व्यवसाय वाढतच होता. पुण्या मुंबई पासून तिला मोठमोठ्या ऑर्डर येत होत्या आणि प्रचंड पैसा तिला मिळत होता. आणि अशातच हौसाने गडहिंग्लज शहरामध्ये एक सिनेमागृह विकत घेतलं. हे पाहून गडहिंग्लजच्या लोकांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण एक लोणी विकणाऱ्या बाईनं केवढी मोठी प्रगती केली असं लोक एकमेकात बोलू लागले. हौसाकडे इतका पैसा येऊ लागला की तिला पैशाचं करायचं काय हा तिच्या पुढे प्रश्न निर्माण झाला. कारण कोणती वस्तू हौसाकडे नव्हती असं नाही. सोनं, दागिनं, गाडी, बंगला सर्व काही हौसाकडे होतं. आणि या सर्व गोष्टीबरोबर हौसाच्या अंगात गर्व, अहंकार आणि श्रीमंतीची घमेंड पण आली. एकदा सद्गुरू बाळूमामांना शेजारच्या गावामध्ये एका कार्यक्रमाला जायचं होतं आणि हौसा सदैव म्हणायची, मामा ही गाडी तुमचीच आहे, कधी लागल त्यावेळी न्या. म्हणून मामाने एक आपला माणूस हौसाकडे गाडी मागण्यासाठी पाठवला. परंतु पैशानं उन्मत्त झालेली हौसा सद्गुरू बाळूमामाने त्या माणसाला म्हणाली, गाडी ही तुम्हाला मिळणार नाही, आमचं काम अर्जंट आहे, असं म्हणून मामांच्या माणसांना तिनं परत पाठवलं. त्यावेळी तो मामांचा भक्त परत आला आणि घडला प्रकार सगळा मामांना सांगितला. त्यानंतर बाळूमामांनी आपला डॉक्टर भक्ताची गाडी घेतली आणि तो कार्यक्रम पार पाडला. असेच काही दिवस गेल्यानंतर हौसाने एका सणामध्ये सद्गुरू बाळूमामांना आहेर आणला. जरीचा लाल फेटा, पांढरा शुभ्र अंगरखा आणि पांढरा शुभ्र धोतर अशा पद्धतीचा पेहरावा ती सद्गुरू बाळूमामांना घेऊन आली आणि तिनं मामांचं दर्शन घेतलं आणि तो आहेर ती मामांना द्यायला लागली. त्यावेळी मामा गंभीर झालेत आणि तो हौसाचा आहेर नाकारला मामाने. आणि मामा म्हणाले, दारात गाडी उभी असताना तू गाडी दिली नाहीस, तुला पैशाचा गर्व झालाय, परंतु लक्षात ठेव, तुला मी आशीर्वाद दिला त्यावेळी बोललो होतो की पुढे जाताना थोडं मागं वळून बघत चल. पैशाने उन्मत्त झालेल्या हौसाला मामांच्या बोलण्याचा विसर पडला आणि ती हसली आणि तिनं घमेंडीतच उत्तर दिलं, मामा तसं काही होणार नाही, आज माझ्याकडे एवढा पैसा आहे की मी इथून पुढे बसून जरी खाल्लं तरी मला पैसा कमी पडणार नाही, असं तिनं घमेंडीत उत्तर दिलं आणि ती आपल्या घरी निघून आली. हळूहळू काळ पुढे सरकत होता आणि नियतीच्या मनात मात्र वेगळंच चालू होतं. हौसाच्या व्यवसायामध्ये लोकांच्या तक्रारी वाढू लागल्या.
कारण हौसाने आपल्या लोण्यामध्ये भेसळ करायला सुरुवात केलेली होती आणि त्यामुळे तिचा पुण्या मुंबईला जाणारा माल सगळा परत येऊ लागला. हळूहळू तिच्या व्यवसायात अडचणी निर्माण होत गेल्या. आजूबाजूची लोक सुद्धा हौसाबद्दल तक्रारी करू लागल्या की हौसा आपल्या लोण्यामध्ये भेसळ करायला लागली. त्यामुळे दिवसेंदिवस हौसाच्या तक्रारीमध्ये वाढच होत गेली. इतकं नुकसान झालं की तिच्याकडे जो शिल्लक पैसा होता तो सगळा संपला. प्रसंगी तिला स्वतःची मोटार गाडी आणि सिनेमागृह सुद्धा विकायला लागलं. हौसा आता पुरा हतबल झाली. तिला काहीच कळना की हे अचानक घडलं कसं. ज्या देव माणसाने तिला आशीर्वाद दिला आणि तिचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. अगदी कमी कालखंडामध्ये तिला प्रचंड श्रीमंतीचे दिवस पाहायला मिळालं आणि पैशानं गर्वानं उन्मत्त झालेली हौसा परत त्या देवालाच विसरली, तर याच्यापेक्षा वेगळं काय होणार म्हणून गडहिंग्लजवासीय तिच्याबद्दल कुजबूज करू लागले. श्रीमंती, ऐश्वर्य, मखमली जीवन एखाद्या वादळासारखं हौसाचं निघून गेलं आणि दुर्दैवाच्या फेऱ्यामध्ये हौसा परत एकदा अडकली. आणि हौसा खरोखरच मामा बोलल्याप्रमाणे बाजारामध्ये एका कोपऱ्यामध्ये परत एकदा लोणी विकायला बसली. पण यावेळी ती कपडे साधी, चेहऱ्यावर थकवा आणि अपराधीपणाच्या भावनेतून ती रस्त्यावर लोणी विकायला लागली. आणि येण्या जाणारी सगळी लोक तिच्याकडे बघून कुजबुजायचे की एकेकाळी मोटार गाडीतून फिरणारी ही हौसा दुर्दैवाच्या फेऱ्यात अडकली, पैशानं, गर्वानं, श्रीमंतीनं उन्मत्त झाली आणि परत तिला लोणी विकायची पाळी आली, अशी लोक कुजबुजायची. परंतु त्यावेळी खाल मान घालून हौसा विचार करायची आणि तिला बाळूमामांचे ते शब्द आठवलेत, पुढे जाताना थोडं मागं वळून बघत चल. पण ऐश्वर्याच्या उन्मादात हौसा हे सर्व काही विसरून गेली होती. एके दिवशी हौसा अशीच संध्याकाळी घरी बसलेली असताना तिच्या समोर लोण्याची घागर होती आणि ती लोण्याची घागर पाहत असताना तिला सद्गुरू बाळूमामांचा तेजस्वी चेहरा आठवला आणि तिच्या मनामध्ये विचारांचं प्रचंड वादळ निर्माण झालं. मामाने मला सांगितलं तर की प्रामाणिक धंदा कर, अहंकार करू नकोस, पैशाचा गर्व करू नकोस. परंतु मी या सगळ्याचा गर्व अहंकार केला, मला पैशाची घमेंड आली आणि परत मला हे दिवस पाहायला मिळालं. ज्या सद्गुरू बाळूमामांच्या कृपेने रस्त्यावर लोणी विकणारी मी मोटार गाडीतून फिरू लागले आणि त्या देव माणसाला मी माझी स्वतःची एक दिवस गाडी सुद्धा दिली नाही, केवढी मी पापी, म्हणून ती स्वतःला दोष देऊ लागली आणि पश्चाताप करू लागली आणि मामांना दिलेले वचन मोडलं म्हणून ती धाय कोलमडून रडू लागली. परंतु तिच्या हातात आता रडण्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं. आणि तिला जाणवलं की संपत्ती, पैसा, सिनेमागृह, गाडी, बंगला हे सर्व काही क्षणभंगूर आहे आणि खरी संपत्ती म्हणजे प्रामाणिकपणा, नम्रता आणि संतांचा आशीर्वाद आहे, हे तिला त्यावेळी मनोमन पटलं. परंतु वेळ निघून गेलती. तर मित्र हो, गडहिंग्लज निपाणी भागामध्ये जुनी जाणती लोक आजही आपल्या मुलांना, नातवांना हौसाबाईची ही कहाणी आणि सद्गुरू बाळूमामांचे मौलिक विचार आजही भक्तिभावानं सांगतात. जगणं किती पुढे गेलं, पैशाची भरभराट कितीही झाली, तरी थोडं मागं वळून बघत चला, नाहीतर परत पहिल्या ठिकाणी यायला वेळ लागणार नाही. तर मित्रांनो, ही सद्गुरू बाळूमामांची कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.